वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सातवा. सर्व व्यापक परमेश्वर ते साठविले हृदय सार खुंटला जन्म मरण व्यापार साधन सार संपले. संपूर्ण विश्व हे देव हीच तव उपदेशाची ठेव ऐसा जाणोने सार भाव जगी स्वयमेव वर्तसी. अतिथाभ्यागत याचक अथवा आर्तादि भिक्षुक यासी मानी देवरूप चोख सेवा सुखे करीतसे. अन्नदान प्रेमे अर्पी जलपूर्ण आदरे रहावया स्थान मनोभावे देतसे. सुख दुःखाचा विचार प्रेमे घेतसे समाचार प्रसंगवशात आल्या आजार स्वये सेवा करीतसे. पंढरी हुनी येता वार करीत तै सुरू असे महामारी आजारी पडला वार करी स्वतः सेवा करीतसे. यथोपचार औषध पाणी परहित उत्तमांगे लाभतसे शेतीत यज्ञयाग विधी पूर्ण कर्मा कर्म धर्म संपूर्ण मी उचलण्या तव तो महाशंके खोर नाही. सारा सार विचार अनादी कुलचट प्रकार सावत्या सार सांगती मसोबा हे श्रेष्ठ दैवत हे तुझ जड होत एवढ्याशा थोड्या जागेत बराच श्रीमंत होशील. वाड वडिलांची उत्तम रीत त्वा त्याजिली समस्त तुझ्या पाषाणीपणाचा अंत आजी आला कळोनी. आय पहा आम्ही केला निर्धार मग आईची जत्रा चोरती पार पाडावी आपण हिंसक पूर्ण आहात ही गोष्ट तव असे प्रख्यात परी आपत्काली अधर्म हेत साधा वा धर्म म्हणून हिंसा दिशे अधर्म परिवाडे आयुष्य कर्म महामारी दारुण परम नष्ट होय तत्काळ सकळ जे करीती कर्म. लागण झाली साथीची त्यांची दुसरीकडे व्यवस्था केली का म्हणजे त्यांचा आणि तुमचं संबंध होऊ नये अशी व्यवस्था करून त्याला आता हा परमेश्वर अवतार होता, त्याच्यामुळे त्या व्यक्तीनं माती जरी दिली चिमूटभर उचलून आणि खाल्ली त्यानं तर गुण येतो. हा त्यांच्या पुण्याईचा प्रभाव असतो. मग सावता महाराज त्यांच्याच मळ्यातलं आपलं काहीतरी झाडपाला आहे ते आपलं हे करून त्यांना द्यायचे आणि अशा पद्धतीनं त्यांची सेवा करून त्यांना दुरुस्त केले. आणि हे सत्य आहे, याच्यात काही वाद नाही का त्यांच्या अरणमध्ये एकही वारकरी मेला नाही. असं गावातले मेले असते कोणी याच्याकडे जे आले नाही ते, पण वारकरी जी यांच्याकडे काय मदत करू लागत नाही, ऐकत तर नाहीच, पण उलट तो गावात सांगत सुटतो की अरे सावत्याची मसोबा काढून टाकायला बांधाच्या पलीकडं. मग ती सावता महाराज त्याला समजावतात की अरे बाबा इथं उन्हात हाय, ऊन लागतंय, हाय का झाड जोडूप इथं नाही, मग इथून काढून सावलीत नेऊन ठेवायचा देव. तरी पण तो काय येत नाही, नाही नाही म्हणतो मला नाही जमत तुमच्या तुम्ही बघा ते मी कशाला तुमच्या ह्याच्यात पडू. मग हे सावता महाराज दुसऱ्या माणसाच्या मदतीने हे काढतात आणि नेऊन झाडाखाली सावलीत ठेवतात. असं इथपर्यंत आहे. आता बोला आपण
परम हाची उपाय सुगम नासे महामारी दुर्गम अन्य मार्ग असेना. मजकडे काही रोगी बरे झाले प्रसंगी याची उपायात भागी आपण सादरे व्हावे. तव म्हणती सावत्या ते आपण मानावे दैवता ते मरियाई महामारी ते निवारिते तात्काळ. प्रत्येकी बकरी दोन हे मरियाईस द्यावे दान. ते होय रोग निवारण अन्य साधन हलके. सावता महर्षी देवा संस्थापिले हे जगचक्र विठ्ठले चालविले अनादी. तोच एक पूर्ण देव हा असे मने भाव. इतर मर्याई आदि देव त्यांचे अवयव असती. हेंदरी शेंदरी देवा ते अनंत अशी भूते खेळते. याते आता कोण गणिते साह्य भगवंत झाली.
कोणी सांगायचं बाबा ह्यांचे त्यांचे विचार करून बाबा तुम्ही सावताला बोला म्हणून हे दहा पाच लोक आपलं गावातले. पण ह्यांचा उद्देश काय असतो की तुमच्या सगळ्याकडून एक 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 बोकड घ्यायचा आणि मस्त भंडारा करायचा आणि चार दिवस आपली व्यवस्था करायची, हा यांचा मानस असतो. आणि आता हे गावातलेच असल्यामुळं कोण कसं, आता आपल्या गावातली आपली दुनिया आपणाला सगळी माहीत असते, त्यांच्या कुळीमुळीपासून इतिहास आपणाला माहीत असतो. भले लोक बोलत नसतील पण कोणी चांगला आणि कोणी वांगडा. आज ज्याच्यापाशी पैसा आहे त्याला दुनिया चांगला म्हणते आणि जे आपले साधारण आहेत त्याला कोणी चांगलं म्हणत नाही किंवा त्याला कोणी विचारत नाही. तर असा हा प्रकार असतो ना. हाच प्रकार त्या काळीही होता की ह्या टोपी घाली मंडळ जे होतं यांचा मानस काय आहे सावता महाराजांनी ओळखला आणि तरी पण आपल्या दाराला आलेत म्हणून त्यांनी आपलं मळ्यातलं काय जे फळं फूल होतं, फळं शेंगा हे ते आणून त्यांना खायला दिल्या, मस्त आपले शेंगा खात फळं खात. त्याचे बी बोकडं उचलून ऐकलं की ही पळत जाऊन वडिलाला सांगते मग मळ्यात, मग तिथं ते थांबलेले असतात. पण ही आता दहाची दहा, मग ती आणून देणार गेले सावता महाराज की त्यांना काठीनं जनावरासारखं बद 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 मारले, ते बेशुद्ध पडले आणि मग ही बोकडे घेऊन गेले पळून. आणि हे पळून गेले. मग ती काशीबा सावता महाराजाला उचलून घरात आणतो, पाणी पाजतो करतो, बेशुद्ध पडलेले असतात. अशी त्यांची शुश्रूषा करत राहतो. आता पुढे पुन्हा मग हे येतात पुन्हा आणखीन पूर्ण समजावणीचं आम्ही नाही त्यातले असं दाखवायला बघू आता ओंकार स्वामी का म्हणतात.
सकळ देवा आदिदेवा सहज रूपा सदाशिवा सदा रक्षिशी भक्त भावा त्वरे पाव विठ्ठला. उत्पादिसी जग सर्व प्रतिपाळीशी अकर्तव्य माव. सुखरूप स्वयंभू नाव तुझे असे विठ्ठला. उत्पन्न केली भूते भिन्न आम्हा का ताडीसी तिची नवाई ब्रह्मादिका अगम्य. तुची भक्ता रक्षिले महर्षी देवा संस्थापिले. तिन्ही लोक निर्मिले पाळिले अंत नियमे विपरीत दृष्टी मात. सावद्याचा केला घात सजन वृद्ध समस्त आला धावत तात्काळ. सकळ वृत्तांत सांगितला पूर्वचा प्रकार झाला. पुढील समाचार कथिला इतर भाविक श्रोत्यांनी. दारू पिऊन धुंद घोर परग्रही केला व्यभिचार. नाटवती अपपर केले घोर आचरण. कित्येकाने घर घर तुमचे म्हणविता शिष्य अन्याय देता त्या माथा. लोभिष्ट गावाचा पाटील कामाने दुष्ट महाखल. हे तुमचे शिष्य अस्सल मग दोष तुम्हा का नसे. आजचा प्रकार द्या सोडून नित्य काय घडतसे जाण. मान्य करोणी दुष्टपण मग मोठेपण मिळतसे. बुद्ध लोक करीती पाप पती पत्नी बिघडविली अमूप. स्वैराचारी जा जार पातक स्वामी वाईट वाटले. म्हणती माझे मन विटले.
त्याच्या नाते संबंध रक्त संबंधातले जे असून आपण जर ढोंगीपणा करत असू, लबाड बोलत असू, तर तो आपणाला बी चार माणसात सुद्धा खरी खोटी सुनावतो. तो विचार करत नाही की माझा भाऊ आहे आणि मी कसं म्हणू ह्याला हे ढोंगी आहे, लबाड बोलायला आहे, किंवा हे नर पण तुमचे सामील असतं नीतात आत असं बोल, ते काही ठेवत नसतात आग्यापिछा. मग तसं ओंकार स्वामीला ह्याने सुनावलं की हे सर्व तुम्हाला माहीत होतं, तुम्ही त्याला साथीदार आहात, मग इथं उगीच कशाला आता त्यांना दूषण द्यायला, तुम्ही दोषी आहेत मुळात. आजचं सोडा म्हटले, हिरीवारी नेहमी काय घडतंय आणि नेहमी काय करताय तुम्ही लोक हेही सगळं मला ज्ञात आहे असं म्हणतात. मग तो खजील होतो, असा प्रकार तिथे घडतो.
कुपथ्य स्वामी सभासे अशक्य पथ्य पहा अनु.
जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. संतन की जय.
गणेशाय नमः. जय जय भवभयनाशका अनादि विश्वचालका क्षराक्षरातीत उत्तम सात्विका भक्तरक्षका श्रीहरी देवभक्तपणा तुझा खेळ देशी सुख सात्विक निर्मळ नाशी जन्म जरा मृत्यू दुशील स्वानंद कल्लोळ निर्मिसी प्राप्य स्थान देवपण हे भक्ता दिले वरदान देवभक्त यात भिन्नपण अणुमात्र असेना देवभक्त भक्त तो देव इथे नसे मुळी अभाव अनादि ओघ हा चाले अपूर्व देवभक्त संसार.
सावता महाराजाने गावातलं जे टोळकं असतं, जे ओंकार स्वामीचं मंडळ असतं, ते मग ह्यांना त्रास देतात. मग ते अमकी जत्रा करा, अशी करा, तशी करा, आणि याच्यातून गावात हिंसाचा प्रकार वगैरे सावता महाराजांना मारण्याचा वगैरे घडत असतो. आणि शेवटी मग ह्यांना पश्चाताप वाटल्यावर मग मात्र माळा घालतात आणि प्रायश्चित्त घेतात. ते मागील अध्यायात सांगितलेलं आहे.
मागे आता पुढील कथा मोक्षदायक सर्वथा ऐकावी भक्ती मार्गस्था सर्व भावे सदैव. कुर्मदास नामे ब्राह्मण पर परमभाविक होता जाण तयासी नव्हते करचरण पैठणी राहतसे. तो सूर्यरथीचा अरुण करावया हरिभजन ब्राह्मण वंशी अवतार पूर्ण त्याने घेतला यासाठी. कुर्मदास यात्रे निघाला श्री विठ्ठलाने वेश घेतला. व्यापारी सांगे कुर्मदासाला मदत करी मुक्कामी. असा मुक्काम करीत करीत लहुळ ग्रामी झाला प्राप्त. देवपूर्वी.
होतो. ह्या अशा पद्धतीने नामदेवाला थोडासा अहम जागा होतो. आणि मग आता तो नामदेवाचा अहंकार देवाच्या लक्षात येतो की आपला हा लाडका भक्त काय असतं बघा, देव रंगवून सांगितलं आणि तो पंढरीचा भक्त होता.
सांगितलं.
आता मुसलमानामध्ये नाहीत पंढरीचे भक्त असं नाही मला म्हणायचं, आहेत वारीमध्ये भेटतात.
आहेत की असतील. हो आहे बरं.
मागे लागले हे हे सावता महाराजांना नाही माहीत असते का? हे ध्यानात बसले तेव्हा हे तिघे आलेले मळे बसतो येऊन पोचलेले, हे तिथं त्यांना बसविले दोघाला. आणि म्हणून अनेक वेळेला पूजे इव्हन दान धर्म करताना सुद्धा काही लोक ध्यान ठेवतात बरं का, दान देतात आणि कृष्णार्पण म्हणतात. का? अहम बी नको, मी एवढं दान केलं. वैभव भोगण्यासाठी तुम्हाला पुन्हा जन्माला यावं लागतं ह्या मर्त्य लोकात. भले तुमचं मन वैभव असेल, तुम्ही मंत्री व्हाल, संत्री व्हाल, अमकं तमकं.
पर्व सज्जनाचे जिव्हार सर्व उमटती सात्विक भाव सुख स्वयमेव उपजे. सकल अध्यायात थोर आठवा अध्याय अपार येथील जे सुखसार ब्रह्मादिक अगम्य. अवतार श्रेष्ठ आठवा तोच अध्याय आठवा निरुपम सुख ठेवा लाभे भावा अखंड. अद्वैत ज्ञानाचे हे सार सज्जन भृंग सेव सेवो सादर. लाभे अपरोक्ष अवसान थोर मोक्ष सार परिपूर्ण. एक
मोक्षसार करिता वाचन करा, मनन करा. आणि नुसतं श्रवण जरी केलं तरी त्याच्यातल्या शंभर गोष्टीपैकी एखादी गोष्ट जरी ध्यानात राहिली, जरी ध्यानात ठेवली तरी आपल्या आयुष्याचं कल्याण होत असतं. आता एखादी गोष्ट म्हणजे याच्यात सांगितलं काय, दोनच गोष्टी सांगितल्या मी. एक काय की सर्वाभूती तोच नांदतो, म्हणजे मन त्याच्या चरणी तुम्ही काहीही पाहिलं तर त्याच्यात त्याला पहा. कालीन समाजालाच नव्हे तर आज घडीला तुम्हाला आम्हाला सुद्धा कायमची मोक्षाची धोपट वाट.
मनोहे गोचर पुन्हा पुन्हा करा विचार भेटे सावता निर्विकार. सर्व सार साधनेचे धिक धिक ज्याचे जिने ज्यान भेटे सावता निधान. न चुके त्यांचे जन्म मरण संसार दारुण भोगिल. सावत्याचे ऐकोनी मात ज्या नाही देव भेटत तो जाणावा महापतित जन्मोजन्मी अखंड. सावता तीर्थ महापावन ज्याचे न नाशे अज्ञान तो महादुःखी परिपूर्ण विषयासक्त अंतरे. कुलधर्मे जाती विद्ये सावत्या जो दुरी पाहत तो न तरे संसारात सत्य यथार्थ सांगतो.
असो ही मिथ्या बोले उघडावी ही अंतरखोले. ध्यानी धरावी सावता माऊली वाती पाजळावी भक्तीची.
तर भक्तीची वाती पाजळावी यांचा अवतारच होता तुमच्या आमच्या हृदयामध्ये भक्तीचं बीजारोपण करण्यासाठी. हे पहिल्या दिवशीच आपण ऐकलं, पहिल्या दिवशीच्या ह्याच्यातच हा उल्लेख आलेला आहे की बाबा सावता सावता महाराज आलेले का त्यांना कुठे तुमच्या आमच्या ह्या इथे यायचं होतं आणि आपला बांध टोकरायचा होता. पण पांडुरंगाची आज्ञा झाली की बाबा रे ये काय दिवस इथं फार बंडाळी माजायचं सुरू झालेलं आहे आणि एवढी बंडाळी माजलेली आहे की आता कुणीतरी तुझ्यासारखा इथं असायलाच हवा, म्हणून त्यांना अवतार घ्यावा लागला संत सावता महाराजाला. आणि अनेक ग्रंथात यांचा उल्लेख येतो बरं का, की पांडुरंगाने त्यांना का आणलं तर तुमच्या आमच्यासाठी आणलं, की हे भक्तिपंथ सन बाराशे पंच्याण्णवला अवघ्या पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीसव्या वर्षी त्यांनी तिथं आरणला संजीवन समाधी घेतली. जसं माऊली आमके तमके त्यांचे बंधू निवृत्तीनाथ, सोपान काका यांनी समाधी घेतल्या, संजीवन समाधी. मुक्ताईने काय केलं असता मुक्ताईनगर ह्या गावी, आता ही तालुका आहे तो जळगाव मधला, पण त्या काळी खेड होतं छोटस, आणि निवृत्तीनाथ आणि हे मुक्ताई हे फिरत फिरत मुक्ताई जायची. आणि मग नाही समाधी घेता आली यांच्या कुणाच्याही एकाच्या आधी, नाहीतर ज्ञानेश्वर माऊलीने घेतली की त्याने घेतली असती, पण ह्या बहीण भावंडाचं काय, यांचं काय करायचं? आणि हे नुसते बहीण भावंडच नव्हते ह्यांचे, तर यांचे शिष्य पण होते ना.
धन्य सावता निधान त्यांचे न होय यथार्थ वर्णन. भक्त कथा अगम्य पूर्ण सुर्ण सुख संपूर्ण भेटवे. धन्य धन्य संत भेट देवांतरी होय प्रगट. ज्ञेय ज्ञान लाभे चोखट नासती थाट दोषांचे. संत चरणीचा वारा देतसे पूर्ण सुखसारा. दृष्टीने न्याहाळता जरा लाभे खरा मोक्ष हो. काय वर्णू सावत्या सखया लीन झालो तुझ्या पाया. न चले मती वर्णावया तुझा महिमा घटित. वेदशास्त्री साधिले मौन ब्रह्मादिका न वर्णवे जाण. तुझी कीर्ती संपू थोर संपूर्ण नव्हे आकलन कोणाला. तुझ्या ऐशा तुझी पूर्ण उपमेन भेटे साधन. भिकू म्हणे धन्य धन्य सावता निधान जगती. इति श्री सावता महात्म्य भिकुने कथिले सत्य श्रवण.
गोळा कुंड.
जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. जय देव मुकुट शोभतो वरा. पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मने स्मरणे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना. सरसोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा पाये सदना. संकष्टी पावावे सर्वांगी रक्षावे सुवर्ण वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मने स्मरणे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस वरी उभा बामांगे रुक्माई दिसते शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा. चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा साईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठी कंठी कासे पीतांबर कस्तुर देव सुवर नेत्रेची भेटी हनुमंत कराची. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा साईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. चंद्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. आई रुक्माबाई लागिया सकळा. ओवाळते राजा कृपा सांभाळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा साईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वार वार त्या सुवर्ण येते. चंद्रभागे माते सोडूया देती. काका वैष्णव नाचती. पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा साईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त गणेती व साधू गणेती. चंद्रभागेमध्ये दर्शन घेळा माझ होय मुक्ती. विश्वासी नामदेव काय ओवाळीती. आनंद पूजन भावे ओवाळीन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.